शालेय अनुभव प्रात्यक्षिकसाठी दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस ते तेरा आठ दोन हजार पंचवीस पर्यंत आज अखेर शालेय अनुभव प्रात्यक्षिक श्री सद्गुरू गाडगेबाबा विद्या मंदिर येथे घेण्यात आलं. प्रथमतः मी लोखंडे सरांचा मनापासून आभार करतो की त्यांनी परवानगी दिली. माझा अभिरूप मुख्याध्यापक म्हणून संधी मिळाली. ही दुसरी वेळ होती लोखंडे सर. आणि भाषणाची खरी म्हणजे आता बोलायची, मागच्या वेळेस कार्यक्रम झाला ते तुम्ही म्हणल्यानंतर जे आता तयारी झाली त्यातनं एक मोटिवेशन चांगलं मिळालं. आणि वेळोवेळी तुमचे मार्गदर्शन शिंदे सरांचं परिपाठाच्या वेळेस बघत होतो काय चुका होतात आमच्या काय नाही, ते पण आम्ही घेतलं. पाठाच्या वेळेस लेक्चर पूर्ण होत होतं, पण गोष्टी आम्ही समजावून सांगतोय काय सांगतोय, पण सायन्स मॅथच्या वेळेस कधी मला कळतं ते समजावून घेणं, ते टाइम ऍडजस्टमेंट करणं, त्यावेळेस पूर्ण चुका आम्ही सुधारण्याचा प्रयत्न केला सर. आणि पुढच्या वेळेस असेच उमा शिक्षण शास्त्र महाविद्यालयाला आम्हाला सहकार्य भेटावं ही विनंती आहे. आमच्याकडून सर्वांकडून एक पूर्ण फुलाची पाकळी एक सध्या गिफ्ट दिला, ते तुम्ही स्वीकार करावा मी इच्छा व्यक्त करतो.
मी लोखंडे सरांना विनंती करते की त्यांनी फुल ना फुलाची पाकळी म्हणून उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालय पंढरपूर तर्फे एक छोटीशी भेट.